येवला शहरामध्ये विंचूर रोडवर ज्या नऊ वसाहती झालेल्या आहेत, मित्रविहार कॉलनी परिसर, म्हसोबानगर, यामध्ये अतिशय गढूळ पाणी येत होतं. गढूळ पाणी असल्यामुळं नागरिकांनी तक्रारी केल्या, नगराध्यक्षांनी याची दखल घेतली, ते फिल्टर प्लांटवर गेले. फिल्टर प्लांटवर गेल्यानंतर प्रशासनाचं असं म्हणणं पडलं की जी तळ्याची पातळी ती फार गा खाली गेलेली आहे, त्याच्यामुळं गढूळ पाणी येतं. तो विषय तिथं मिटला. नंतर त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये पालखेड डावा कालव्यातून गंगासागर तलाव, जो नगरपालिका साठवण तलाव आहे, त्याच्यामध्ये पाणी आ आलं, तो बंधारा भरला. मग हे विद्यमान सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक, नगराध्यक्ष हे त्या तळ्यावर गेले, हळदी कुंकू टाकून त्या तलावाचं पूजन केलं. ते होत न होत आणखी चार दिवसांनी जो अहिल्यानगर ते नगरकडे जाणारा जो रस्ता आहे विंचूर चौफुली परिसरामधला, एस टी स्टँडच्या बाजूला, तिथं दोन्ही बाजूनी अशा गटारी आणि दुर्गंधी पसरलेली होती, पाणी रस्त्यावर आलेलं होतं. त्यामुळे जो विरोधी पक्षाचे गटनेते आहेत त्यांनी आणि त्या नगरसेवकांनी तिथं त्या गटारीमध्ये हळदी कुंकू टाकलं, त्याचे पूजन केलं. थोडक्यात त्यांनी गांधीगिरी पद्धतीने तो प्रश्न ऐरणीवर आणला. तर आता ह्या रस्त्यांचा विषय असा आहे का जो विंचूर चौफुली आहे, विंचूर विंचूर रस्ता जो आहे तो बी ओ टीकडे वर्ग झालेला आहे आणि हा जो अहिल्यानगर हा जो रस्ता आहे हा बांधकाम विभाग म्हणजे जो हायवे अथॉरिटी आहे म्हणजे त्याच्याकडे वर्ग झालेला आहे. मग तिथं तातडीने यांच्या गांधीगिरीची दखल घेऊन तातडीने भुयारी गटारीचं काम चालू झालं. पण ती जी भुयारी गटर आहे ती गावात जी भुयारी गटर चालू आहे तीच आहे. पक्का रस्ता खंदून जे करतात तिथं बरं झालं त्यांनी रोड डिवायडर खान खणला नाही, साईडच्या बाजूला त्यांनी ते भुयारी गटरीचं बांधकाम चालू केलेलं आहे. पण ते जे भुयारी गटरीचं बांधकाम आहे त्याच्यामध्ये जी हद्द आहे ती नॅशनल हायवे ऑथॉरिटीची आहे. आणि नंतर असंही म्हटलं जातं का वे येसगावहून कायमस्वरूपी येवल्याला ते बंधाऱ्यातून पाणी येणार आहे, तो पाईप हे कुठून टाकणार आहे का उड्डाण पुलावरून टाकणार आहे हे काय माहीत नाही. आणि नंतर निवडणुकीच्या काळामध्ये हा जो रिंग रोड होणार आहे, चार पदरी होणार आहे, सहा पदरी होणार आहे, नंतर उड्डाण पूल होणार आहे, असं हे काही फिक्स नाही. परंतु वर्तमानपत्रामध्ये रकांचे रकाने भरून आले, परंतु त्याला महाराष्ट्र शासनाची केंद्राची कितपत मंजुरी आहे असं एकही ती मंजुरीचं पत्र ॲडव्हर्टाईज करणारे दाखवू शकलेले नाही. अशी सर्व परिस्थिती आहे आणि हे काम चालू आहे. याच्यामध्ये जो पाईप आहे तो फार लहान आहे. म्हणजे पाऊस आला मोठा, बिलं निघाली मोठे आणि पाईप मात्र छोटा. म्हणजे ये रे माझ्या मागल्या पहिले पाडे पंचावन्न अशा पद्धतीने होणार आणि पुन्हा त्या समस्यांना पुन्हा पुन्हा जन्म देऊन या अशा पुन्हा पुन्हा चुका करू त्यापेक्षा याचा कोणाचा तरी पायमोस कोणामध्ये नाही. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था, हायवे ऑथॉरिटी यांनी समन्वय करून कायमस्वरूपी यावर तोडगा काढला पाहिजे. आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये पण पाणी घुसलं नाही पाहिजे.